धंद्याच्या निमित्ताने काही व्यवसाय करणारे लोक असतील, रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, अनेक कंपन्या या ठिकाणी आमच्याकडे यायला बघत नाहीत. एकेकाळचा हा वाडे तालुका हा इंडस्ट्रीच्या दृष्टिकोन अतिशय चांगला असलेला असा तालुका आज इंडस्ट्री या ठिकाणून निघून चाललेली आहे. आमच्याकडे अधिकारी यायला बघत नाही. त्याला जर एखाद्या कल्याणवरनं किंवा ठाण्यावरनं वाड्याला यायचं असेल तो सांगाल नोकरी गेली तर चालेल, पण मला वाड्यापर्यंत प्रवास करायची वेळ येऊ देऊ नका. ही परिस्थिती आहे. ही परिस्थिती तुमच्या माध्यमातून कधी सुधारणार आहे की नाही याचं उत्तर आम्हाला पाहिजे. की तुम्ही कायम ठेकेदारांनाच पाठीशी घालणार आहात, तसं जर सांगितलं तर ते तरी देखील आम्हाला समजायला पाहिजे की अशा पद्धतीने काय होत असेल तर. मी विश्वासाने सांगतो असं काय होत असेल असं मला वाटत नाही, परंतु जर त्या ठेकेदारांकडनं आपण तशा पद्धतीचं जे क्वालिटी आणि क्वांटिटीचं काम करून घेतलं नाही तर कुठेतरी तुमच्याबद्दल देखील शंका उपस्थित होते. ती शंका उपस्थित करण्यासाठी वाव तुम्हीच देता. डोंगरे साहेब, इकडचे इंटरनल रोड आहेत ते तुमच्याकडे आहेत, तुम्ही याचं त्याचं नाव सांगून ते तुम्ही टाळू शकत नाही जबाबदारी. हे असं काही करू नका मेहरबानी करून. आज आपल्या स्थानिक आमदारांनी या ठिकाणी काहीतरी 70 कोटीचं आपल्याला वार्षिक देखभाल दुरुस्तीसाठी पैसे मंजूर केलेले आहेत, पण त्याच्या अगोदरचे जे बिलं काढलेली आहेत ती कामं पूर्ण झालीत का ते देखील बघितलं पाहिजे. 80-80 कोटीचे दुसरे दोन जॉब आहेत, वाडा भिवंडी रोडवर 80 कोटीचा आणि वाडा मनोर रस्त्यावर 80 कोटीचा. आधीच्याच पैशांची कामं पूर्ण नाही, बिल संपूर्ण अदा करून झाली आणि आता नवीन तुम्ही त्यांना परत टेंडर देताय. ती त्यांना, अरे ज्या कंपनीला तुम्हाला ब्लॅकलिस्ट करायची विनंती केली होती त्याच कंपनीला परत तुम्ही कामं देणार. आमची या ठिकाणी निश्चितपणाने एक मागणी आहे तर ज्या ठेकेदारांनी हे रस्ते खड्डे भरण्याचं आणि रस्ते दुरुस्तीचं काम घेतलेलं आहे त्यांनी ब्लॅकलिस्ट करा आणि पुढच्या टेंडरमध्ये त्यांचा सहभाग होता कामा नाही, अन्यथा हे 5,000 आहेत, याच्या पुढे 50,000 लोक गावोगावी त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करतील आणि अजिबात कोणाला इकडनं येण्या जाण्याची परवानगी राहणार नाही. हे तुम्ही घ्यायचंय याची खबरदारी. आमचे पोलीस बांधव आहेत, त्यांनी तरी किती लोकांना किती सिच्युएशन हँडल करायची. रोज कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या खड्ड्यात तडमडतो, रोज कोणीतरी ऍक्सिडेंट होतोय, रोज कुठेतरी काहीतरी पंगा होतो. ही परिस्थिती बदलली पाहिजे. आज सगळ्यात जुना असा मुंबई आणि गुजरातला जोडणारा आमचा हायवे आहे. कधी होती घोडबंदरची पुलं? कधीच नव्हती. सगळा रस्ता इकडे यायचा, ठाणा भिवंडी वाडा मार्गे असा जायचा. आज त्या सगळ्यात जुन्या असलेल्या रस्त्याची अवस्था ही अशी आहे. हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. आपण अधिकारी आहात, मला कल्पना आहे तुम्ही काय 4 वर्ष 3 वर्ष राहाल इकडे जाल निघून, पण आपल्या कारकिर्दीमध्ये जनतेचं आपण काय भलं केलं तर निश्चितपणाने त्या जनतेच्या स्मरणात आपण राहू.
आज कुठला अधिकारी, कुठला कर्मचारी या ठिकाणी यायला बघत नाही. ही शोकांतिका आहे. आमच्याकडे चांगल्या शाळा होऊ शकत नाही, चांगले टीचर आम्ही इकडे आणू शकत नाही, कॉलेज चांगली होऊ शकत नाही. मेडिकल कॉलेज करायचं झालं तर फॅकल्टी आणायची कुठून, तर एखाद्या शहरी भागात आणावी लागते कदम साहेब. ते एवढ्या 1.5 तासाचं अंतर कापून खड्ड्यात कितीतरी लोकांना स्पॉन्डिलिसिस झाला, कितीतरी लोकांना त्या तुमच्या मणक्याचा जो त्रास होतो, व्हर्टिगोचा त्रास झाला. अनेक एसटीचे कर्मचारी बिचारे ड्रायव्हर आणि कंडक्टर हे आजारी पडतात या रस्त्याने जाताना. टेम्पो घेऊन एखादा भाडं घेऊन गेला कल्याणला, ठाण्याला, भिवंडीला, काय अवस्था होती, त्याला डबल डिझेल लागतं, त्याला हातात काही येत नाही. ही अशी परिस्थिती असेल तर कसं चालेल? आमची आपल्याला नम्रतेची विनंती आहे, मी जास्त वेळ आपला घेत नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे जर थांबवायचं असेल तर तुम्हाला ऍक्शन मोडमध्ये यावं लागेल. तुम्ही ऍक्शन मोडमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे ठेकेदार कधीच सुधारणार नाही. आज या ठिकाणी आपले मंत्री महोदयांच्या माध्यमातून साधारणपणे 1500 कोटी रुपयाची आपण मागणी केलेली आहे कॉन्क्रिटीकरणासाठी, ती लवकरात लवकर मंजूर करून घ्या. खरं तर आजच्या या मोर्चाचं प्रयोजनच त्याच्याकरता आहे की विधानसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे नागपूरला, त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये कुठेतरी आपली दखल घेतली पाहिजे. वाडे तालुका आणि वाडा भिवंडी मार्गावर, मनोर मार्गावर जो प्रवासी आहे तो प्रवासी देखील जागरूक आहे, तो झोपलेला नाही. एवढे दिवस तो झोपलेला होता, तो आता जागा झालेला आहे. ठेकेदारांना पाठीशी घालू नका, चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करून घ्या, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. मगाशी कोणीतरी इथे या सगळ्या आंदोलनाला काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, मी त्या भगिनींना सांगतो नम्रपणे, असं काही करू नका. लोकांच्या भावना आहेत, त्या भावना कुठेतरी व्यक्त करण्यासाठी हे व्यासपीठ आहे, या व्यासपीठाच्या माध्यमातून ते भावना व्यक्त करतात आणि त्यांना ती लोकशाहीमध्ये मला वाटतं ती तो अधिकार आहे. या असं काय होत असेल तर बरोबर नाही. मला पत्रकार मित्रांना देखील विनंती करायची, आपण मागच्याही वेळेस तर चांगलं कव्हरेज याचं केलं, आता खऱ्या अर्थाने तुमची आम्हाला अधिक गरज आहे. विधानसभा सुरू आहे, हे विधानसभेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आपण हे जर पोहोचवलं, मी निश्चितपणाने सांगतो येणाऱ्या काळामध्ये हे 1500 कोटी रुपये आपल्या वाडा भिवंडी मनोर रस्त्यासाठी मंजूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हा रस्ता ठेकेदारांच्या घशात न जाता सगळे आपल्या जे आंदोलनकर्ते आहेत किंवा जिथले जे प्रवासी आहेत, तिथले नागरिक आहेत, त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल, एवढंच सांगतो. आणि आपण सगळे या ठिकाणी जमलात, मी पोलीस डिपार्टमेंटला देखील धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आणि नाजूक हाताने हा सगळा प्रसंग हाताळला. कदम साहेब, म्हणजे आपण नेहमीच करतात. आणि मगाशी मागे आपण मला वाटतं आपण एकत्रच होतो की साखर जी होती आपण दोघांनी वाटून खाल्ली. आमच्याकडची लोक अशीच साखर गोड गोड म्हणून वाटून खातील याची मी आपल्याला ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.